दहा जानेवारी दोन हजार सव्वीस ला जेव्हा अकोला जिल्ह्यामध्ये महानगरपालिकाची निवडणूकची पूर्ण प्रक्रियाचा एक पूर्ण एक प्रोसेस सुरू होता आणि आम्ही सर्व त्याच्यामध्ये बिझी होते तेव्हा एक मिसिंग केस खदान पोलीस स्टेशनमध्ये असा दाखल झाला होता की जे एक बाल सुधार ग्रह आपला आहे तिथे सुरक्षा रक्षकनी सांगितलं होतं की दोन बालक आहे दहा आणि अकरा वर्षाचे ते निघून गेलेले आहे किमान ते स्कूलला गेले होते नंतर परत आले नाही एक खूप सेन्सेटिव्ह मिसिंग केस ते दाखल झाला होता आ, नंबर होता छब्बीस ऑबलिक दोन हजार छब्बीस आणि त्याच्यानंतर आपण नॉर्मली जे प्रक्रिया असतात सुप्रीम कोर्टचे गाईडलाईन्स असतात त्यानुसार ते त्याच्यामध्ये किडनॅपिंगच्या आपण केस नॉर्मली दाखल करतो तर असा केस दाखल होऊन त्याचा तपास सुरू झाला होता काही दिवस नंतर आ, आ, एक जे आपला मुलगा आहे त्याचे आई वडील सुद्धा मला भेटले होते ऑफिसमध्ये येऊन त्यांना खूप एक अपेक्षा होती की अकेला पोलीस दलमार्फत यांचा शोध लावला पाहिजे आणि त्याच्यानंतर चार टीमची गठन आपण केली होती एल सी बीची टीम होती एस ची टीम होती आणि खदानची टीम होती असे वेगळे वेगळे चार टीम्स याच्यामध्ये स्थापन झाली होती सीसीटीव्ही फुटेजेस एकदा बघितलेले होते परंतु त्याच्यामध्ये काही यश जास्त आम्हाला भेटला नव्हता परत एकदा रिव्हिजिट पूर्ण सीन ऑफ क्राईमचा केला होता त्याच्यामध्ये आता नवीन आ, नव्याने रजू झालेली आहे ईशानी आनंद मॅडम प्रोवेशनरी आयपीएस त्याचा सुद्धा समावेश होता आ, खदान पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोज केदारे साहेब त्यांचा समावेश होता एल सी बी चे पीआय शेळके सुदर्शन पाटील आणि आमचे जे काही डीबीचे कर्मचारी ग्राउंडवर असतात नेहमी जे मेहनत करतात त्यांचा समावेश होता त्याच्यामध्ये असं आढळून आल्यास की ते काही शेगावला गेले आहेत अकोटला पण गेले होते नंतर रेल्वेनी प्रवास त्यांनी सुद्धा केला होता तर असा दोनशे जवळपास सीसीटीव्ही सी टी फुटेजच्या तपासणी करून सात जिल्ह्यामध्ये टीम आमची गेली होती जवळपास बाराशे किलोमीटरचा प्रवास टीमनी केलेला होता आणि फायनली आमच्या टीमला पुण्यामध्ये यश भेटला पुण्यामध्ये आम्हाला इन्फॉर्मेशन भेटली की ते तिथे आहे कारण की त्याचे दोन्ही जे आमचे हे आहे तुषार वडणे आणि सुशांत बांगर दहा आणि अकरा वर्षाचे आहे यांचा पूर्ण फोटो आम्ही तयार करून वेळोवेळी आणि प्रत्येक माध्यमातून याच्यामध्ये पत्रकारांचा खूप सुद्धा खूप हे आहे सहकार्य आहे कारण की त्यांनी सुद्धा हे सोशल मीडियावर खूप व्हायरल केला होता आणि बस स्टॉप रेल्वे स्टेशनवर असं लावण्यात आला होता तसेच पुण्यावरून एक माहिती भेटली की ते तिथे दिसलेले आहे तिथे पुण्याची जे जी आर पी आहे रेल्वे पोलीस फोर्स आहे त्यांनी पण सुद्धा आम्हाला मदत केली आणि आज ते आम्हाला दोन्ही दो जे आहे एकदम सुव्यवस्थित भेटलेले आहे आणि एक हे मिसिंग प्लेस मिसिंग केस आहे हे आज क्लोज करण्यात येत आहे आणि आपल्या समोर आज यांना मी हजर करत आहे आणि प्रथमच जे आमचे त्यांचे जे आई वडील आहे एकांचे ते आलेले आहे ते तो, तो पण भेटतील जे आमची ऑन ग्राउंड टीम आहे त्याच्यासुद्धा मी खूप कौतुक करणार कारण की एकदा सीसीटीव्ही त्यांनी चेक केले होते परंतु सीसीटीव्ही खूप मेहनतीचा एक हे असतात सीसीटीव्ही फुटेज चेकिंग कारण की खूप संयम ठेवावा लागतो परत परत आठ आठ तासचे फुटेज बघावा लागतो तर याच्यामध्ये त्यांनी परत मेहनत करून परत त्याच्यामध्ये एक लिंक भेटली होती कि की असा असा रेल्वेने प्रयास केलेला आहे आपल्याला जाणीव असेल की याचा अगोदर सुद्धा एक ऋषिकेश कानोजेचा केस होता त्याच्यामध्ये सुद्धा अशी मेहनत केली होती तसेच एक शिमला वरून पण एक मुलगा आम्हाला भेटला होता तर एक ऑपरेशन मुस्कान जे राज्यभर राज्यभरमध्ये सुरू आहे त्याच्या त्याच्या खाली हे सर्व आमचे मिसिंग केसेसचा तपास होत आहे आणि याच्या पुढे सुद्धा अकोला पोलीस दल तर्फे लोकांना आव्हान आहे कुठेही काही मिसिंग झाला किमान कोणी जर भेटला नसेल तर लगेच येऊन तक्रार दाखल करायची आहे त्याचा एकदा आम्ही पूर्ण तपासणी करून आमची जे काही पुढची प्रोसेस आम्ही सुरू करणार आणि नक्कीच आपल्याला जे काही आमच्यातर्फे मेहनत आम्ही करू शकता ते करून आपल्याला आपला जे काही सहकुटुंब म्हणजे आपले कुटुंबसाठी जे काही आम्ही करू करू शकतो ते आम्ही करणार आणि आता आलेले आहे सर बोलून